मला जवळूनही पाहून कोणी दरवळत नाही. मला जवळूनही पाहून कोणी दरवळत नाही. कशाचे फूल आहे मी मला काही कळत नाही. मला जवळूनही पाहून कोणी दरवळत नाही. कशाचे फूल आहे मी मला काही कळत नाही. पुढे विस्तीर्ण औदासिन्य, मागे रात्र काळोखी. पुढे विस्तीर्ण औदासिन्य, मागे रात्र काळोखी. तरीही पाय आयुष्या तुझा का अडखळत नाही. पुढे विस्तीर्ण औदासिन्य, मागे रात्र काळोखी. पुढे विस्तीर्ण औदासिन्य, मागे रात्र काळोखी. तरीही पाय आयुष्या तुझा का अडखळत नाही. मला जवळूनही पाहून कोणी दरवळत नाही. आणि इथे जगणे सुरू असले तरी जीवन कुठे आहे? इथे जगणे सुरू असले तरी जीवन कुठे आहे? हवा नाही, झुळूक नाही, निवारा सळसळत नाही. इथे जगणे सुरू असले तरी जीवन कुठे आहे? हवा नाही, झुळूक नाही, निवारा सळसळत नाही. मला जवळूनही पाहून कोणी दरवळत नाही. आणि भले सोडा नदी नाले तलावा सागरामध्ये, भले सोडा नदी नाले तलावा सागरामध्ये, असे अस्तित्व आहे मी कुठे जे विरघळत नाही. भले सोडा नदी नाले तलावा सागरामध्ये, भले सोडा नदी नाले तलावा सागरामध्ये, असे अस्तित्व आहे मी कुठे जे विरघळत नाही. मला जवळूनही पाहून कोणी दरवळत नाही. आणि या गझलचा शेवटचा शेर की कितीही काजवे होऊन फिरलो रात्रभर आपण, कितीही काजवे होऊन फिरलो रात्रभर आपण, कितीही काजवे होऊन फिरलो रात्रभर आपण, उगवला सूर्य की कोणीच कोठे आढळत नाही. कितीही काजवे होऊन फिरलो रात्रभर आपण, कितीही काजवे होऊन फिरलो रात्रभर आपण, उगवला सूर्य की कोणीच कोठे आढळत नाही. मला जवळूनही पाहून कोणी दरवळत नाही. कशाचे फूल आहे मी मला माझे कळत नाही. धन्यवाद.